मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन फेमस सर्वांचाच आवडता असा वडापाव, जो बनवायला अतिशय सोपा व पटकन असा बनतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. batata Vada बनवण्यासाठी इथे मी अशी एक किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत व ती थंड झाल्यावर मी त्याची साल काढून घेत आहे. ही बटाटी मी कुकरला तीन शिट्ट्या देऊन उकडून घेतलेली आहेत. बघा, इथे मी अशा प्रकारे सर्व बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता ती मी फोकच्या मदतीने स्मॅश करून घेत आहे. ह्या ठिकाणी तुम्ही स्मॅशरही वापरू शकता किंवा हाताने कुस्करूनही घेऊ शकता. इथे सर्व बटाटा अशा प्रकारे स्मॅश करून घेतलेला आहे. आता इथे वड्याच्या भाजीसाठी हिरव्या मिरचीचे वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तसेच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. साधारण एक ते दीड इंच आलं अशा प्रकारे चिरून घेतलेलं आहे. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने व एक चमचा जिरे घेतलेले आहेत. हे आता बारीक करून घेऊयात. बघा, इथे मी हे मिरचीचे वाटण अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहे. आता वड्यासाठी बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी मी येथे एका कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल घेतलेले आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मी एक चमचा मोहरी घालत आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये एक चमचा जिरे घातलेले आहेत. तसेच पाव चमचा हिंग व नऊ ते दहा कढीपत्त्याची पानेही घातलेली आहेत. हे सर्व आता छान तडतडल्यावर यामध्ये मी मगाशी बनवलेले मिरचीचे वाटण घालून घेत आहे व ते छान भाजून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी वडापाव बनवताना तुमच्या आवडीनुसार मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. साधारण दोन मिनिटे मी हा मसाला मंद आचेवर हलवून भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेत आहे व ती परतून घेत आहे. आता मसाला छान भाजून झालेला आहे. यामध्ये मी आता स्मॅश केलेला बटाटा घालून घेत आहे. हा बटाटा आता ह्या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा. मिक्स करताना हे जास्त दाबून मिक्स करायचे नाही. बघा, इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे व बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, तसेच पुदिन्याची पानेही चिरून घालायची. हे आता परत हलक्या हाताने मिक्स करून घेऊयात. बटाटा वड्यामध्ये पुदिन्याची टेस्ट ही खूप छान लागते. भाजी थंड होईपर्यंत मी येथे वडे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेले आहे. तसेच इकडे वड्यासाठी पीठही मळून घेऊयात. या ठिकाणी मी एका बाउलमध्ये साधारण दीड वाटी डाळीचे पीठ घेतलेले आहे. तसेच साधारण चार ते पाच चमचे तांदळाचे पीठही घेतलेले आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. तसेच चिमूटभर खायचा सोडा घातलेला आहे व साधारण अर्धा चमचा हळदही घातलेली आहे. आता हे मिक्स करून घेऊया. ह्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून अशा प्रकारे पीठ मळून घेऊयात. वड्याचे पीठ मळताना त्यामध्ये तांदळाचे पीठ घातल्यामुळे वडे हे कुरकुरीत बनतात. बघा, इथे मी पीठ मळून घेतलेले आहे. तसेच इकडे बटाटाही थंड झालेला आहे. आता त्याचे हाताने मी अशा प्रकारे गोळे बनवून घेत आहे. गोळे बनवताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज कमी जास्त करू शकता. बघा, इथे मी अशा प्रकारे सर्व बटाट्याचे गोळे बनवून घेतलेले आहेत व ते मी तळहाताच्या साहाय्याने असा चपटा बनवून घेत आहे. इथे तेलही चांगले तापले गेलेले आहे. आता हे वडे बनवून घेऊयात. इथे मी पिठात एक बटाट्याचा गोळा घेतलेला आहे व त्या गोळ्याला सगळीकडून पीठ लावून चमच्याच्या साहाय्याने मी हा अलगद तेलामध्ये सोडून घेत आहे. इथे तुम्ही चमच्याच्या ऐवजी हातानेही वडे सोडून घेऊ शकता. बघा, इथे मी एका वेळेस कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे वडे सोडून घेतलेले आहेत आणि मीडियम फ्लेमवर हे वडे तळून घ्यायचे आहेत. खालीवर करून मी हे अशा प्रकारे मध्यम आचेवर तळून घेत आहे. बघा, इथे वड्याला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता हे वडे काढून घेऊयात. बघा, इथे मस्त गरमागरम व कुरकुरीत असे वडे तयार झालेले आहेत. अशा प्रकारे जर वडे बनवले तर गाड्यावर जसे वडापाव भेटतो त्याप्रमाणे हा वडापाव खायला अतिशय चविष्ट लागतो. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा व जर आवडली असेल तर माझ्या प्रियंकाज रेसिपी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.